धारूर शहराततील आडस रोडवर असणाऱ्या सपना बारच्या शेजारी असणाऱ्या एका गोडाऊनवर आज धारूर पोलिसांनी धडक कारवाई केली नववर्षाच्या पूर्वसंध्ये या ठिकाणी कारवाई करण्यात आली यामध्ये दारू व गुटखा असा जवळपास दहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक केश देखील उपस्थित होते किल्ले धारूर पोलिसांच्या या कारवाईमुळे धारूर शहरांमध्ये गुटखा माफिया त्याचप्रमाणे अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर मात्र बसल्याचे चित्र दिसून येत आहे प्रहार क्रांती न्यूज साठी हरिभाऊ मोरे किल्ले धारूर बीड सपना बाग जो है उसमें पीछे दारू और बुट्टा है जो इन्फॉर्मेशन मिला था तो हमारा दारू का ए पी आई देवीदास वाचम ने इमीडिएट एक्शन लेके अपने टीम के साथ यहाँ पे आ गए और चेक किया उन्होंने काफ़ी इंटेलिजेंस यूज करके फिर आगे नहीं सब तरफ चेक किया और स्पेशली आपका अगर गुटखा का देखिए कैसा छुपा हुआ था तो जो कोल्ड ड्रिंक् कोल्ड ड्रिंक्स ट्रेड को साइड में रखे उधर एक छोटा सा अंडरग्राउंड ग्राउंड में फिर किसके अंडरग्राउंड में गुटका वगैरह पैक करके रखा था उसको तोड़ के उनमें सब बाहर निकाला है और यहाँ पर भी जो दारू रखा था यहाँ पे जो स्टोरेज बोल के रूम था लेकिन वहाँ पे भी रख के रखा था उन्होंने कितना माल मिला तो, है इसे कुछ कीमत बता सकते हैं आप तो यहाँ पे टोटल हमें आज मिला है सिर्फ दारू का तीन लाख दस हज़ार दो सौ चालीस रुपये दारू का मिला है और गुटका का गुटके के साथ उसका गाड़ी का भी चीज़ किया उन्होंने जिससे उसने उसमें ट्रांसपुट गया तो टोटल गुटका का हो गया फाइव लाख थर्टी टू थाउजेंड फाइव हंड्रेड एटी एट तो आज का रेट कुल मिला के एट लाख फोर्टी टू थाउजेंड सेवन हंड्रेड नाइन्टी एट का जब्त किया है गुटका का माफिया रंग दो दारू माफिया रंग दो क्या कहना चाहेंगे इनके बारे में गुटका दारू माफिया जो भी आ, चुप चुप के चला रहे हैं और जो भी आ, हमारे लोगों का हेल्थ को हानि कर रहे हैं उनको एक ही संदेश है कि ये सब जो भी काम है जितना जल्दी हो सके उतना जल्दी से छोड़ दो वरना ऐसा इतना दिन दूर नहीं है जहाँ पे हम सारा ठिकाना ढूंढ के निकाल के और कड़ी से कड़ी कार्रवाई तो हंड्रेड परसेंट हो जाएगा तो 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 कैसी मिलेगा कैसी मालूम तो इंफॉर्मेशन कैसी मिली सर आपको तो बेसिकली दो दिन पहले जब हमारा आई पी सर का मीटिंग है उस मीटिंग के बाद हमारे एस पी सर ने हम सबको एक टास्क किया था वो है ऑपरेशन न्यू ईयर ऑपरेशन न्यू ईयर के दौरान हमें सारे पान टपरी हो या फिर सारे ढाबा हो हर तरफ चेकिंग करके जो भी अल्कोहल सेल इलीगल अवैध धंधा करते हैं अल्कोहल सील करते हैं वो सब करना है और रात में जो भी अल्कोहल टेस्ट करते हैं बाइक वाले आ, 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 वाहन में वो भी करना ये सब हमारे टास्क था वो टास्क में हमें एक, आ, किया। अगर तो ये एक ऑपरेशन डुप्लीकेट है

साथ में करते करते हैं, अलग-अलग दिखा देंगे। आपके अंदर से कितने इसमें? हमारे अंदाज में जो गुटके का है वो एक आ, उसमें एक आरोपी और उसके साथ एक ड्राइवर भी दिखा दे आरोपी है फिर हम देखेंगे नाम बता सकते आरोपी का नाम हम सारे में दिखा देंगे अभी महत्वाचं ते मग काय सांगाल सर या ठिकाणी आज माहितीनुसार आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार काय सांगाल मान्य पोलीस अधीक्षक श्री नवनीजी कावसाहेब साहेब पोलीस अधीक्षक केस यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन न्यू इयर राबवण्यात आलं होतं मान्य व्यंकटराव सर यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे सपना बार अँड रेस्टॉरंट या ठिकाणी अवैध दारित्या दारूची आणि गुटक्याची साठवण केल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टाफसह या ठिकाणी छापा मारला असं मोठ्या प्रमाणात दारू आणि गुटखा आम्हाला मिळाला आहे गुटख्याच्या वाहतुकीसाठी वापरलेलं वाहनसुद्धा आम्ही जप्त केलेलं आहे आणि मी आपल्या वती पोलीस विभागाच्या वतीने आमच्या आवाहन कर करतो की ऑपरेशन हॅपी न्यू इयर अंतर्गत आणखी आम्ही कारवाई करणार आहोत जनतेला संदेश देऊ इच्छितो की नवीन वर्षाचं जे स्वागत आहे ते शांततेत करावं Uh, कोणीही uh, कायद्याचं उल्लंघन करू नये जे जे काय कायद्याचं उल्लंघन करतील त्यांच्यावर आम्ही कायदेशीर काईदे, कारवाई करणार आहोत अंदाजे किती रुपयाचा माल मिळाला असेल आठ लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल या ठिकाणी दोन्ही रेडमध्ये आम्ही जप्त केले आरोपी के किती आहेत uh, दोन आरोपी आहेत त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करतो अटक वगैरे झाली का कुठल्या uh, ताब्यात घेतलेला आहे एक आरोपी आणि बाकीच्या आरोप त्यांना ताब्यात घेऊन कारवाई करत आहोत इतर जे गुटखा माती असतील किंवा मा अवैध दारू विक्री करणारे असतील त्यांना काय आपण देऊ किंवा जनतेला काय देऊ असेल आपण अवैध धंदे करणारे जे त्यांना आम्ही स्ट्रिक्ट वॉर्निंग करत आहोत त्यांनी कोणत्याही प्रकारचे अवैध कृती करू नये आणि जनतेला सुद्धा मी आव्हान करू इच्छितो की अशा प्रकारचे अवैध धंदे आपल्या निदर्शनास आल्यात कृपया एकशे बारा टोल फ्री क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक ब्याण्णव दोनशे पन्नास ब्याण्णव आठशे पस्तीस या क्रमांकावर संपर्क करावा आम्ही कायदेशीर कारवाई करण्यास समर्थ आहोत आरोपीचे नाव वगैरे काही आपण सांगू शकतो तपासामध्ये नाव नारु, नाव इन्स्पेक्ट केल्यानंतर सेपरेट प्रेस नोट आपण जाहीर करणार <laughs> सर सेल्टेक्स ऑफिसर सर सर काय सांगायला आपण सर या ठिकाणी आपण दारू पकडलेली आहे विद्या दारू पकडलेली आहे काय सांगायला आपण या संदर्भात वाघमोडी साहेबांनी आम्हाला भ्रमंदनद्वारे आम्हाला माहिती दिली की बिअर बार आ, बार, आ, त्या ठिकाणी आम्हाला अवैध दारू मिळून आलेले आहे त्या अनुषंगाने आम्ही इथे येऊन त्यांना सर्व प्रकारची मदत केलेली आहे किती रुपयाचा माल काय सांगू शकाल सर दारूचा तीन लाख दहा हजार दोनशे चाळीस रुपयाचा उद्यमाने मिळालेला आहे सर सर्वसामान्य जनतेसाठी जर कुठं असे अवैध साठा असेल तर ह्यासाठी काय आपले आपल्याकडे हेल्पलाईन आहे का की सामान्य जनता तुम्हाला कल्पना देऊ शकेल वैयक्तिक आमचे नंबर आहेत ते आम्ही दिलेले आहेत हेल्पलाईन नाही हेल्पलाईन टीव्ही रिपोर्ट टी व्ही समोर सांगा ना तुमचे नंबर की जेणेकरून जनतेने देखील कुठे अवैध दारू जर पकडली किंवा दिसली तर आपल्याला सांगण्यात येईल सांगण्यात सर मी निरीक्षक दत्तात्रय चौरे माझा मोबाईल नंबर नव्वद अकरा सदोतीस अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव असं आहे आणि निरीक्षक जे व्ही कोरेबर तेवीस चौऱ्याण्णव तेवीस तेवीस पंचावन्न पंचावन्न अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणऐंशी एकोणऐंशी या नंबरवर संपर्क केल्यास आम्ही तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करू आणि पोलीस विभागाला सर बोला सर बोला सर पोलीस विभागातर्फे आपत्कालीन प्रसंगामध्ये किंवा कोणत्याही प्रकारची अवैध कारवाई संबंधाने जर आपण एकशे बारा या क्रमांकावर जर माहिती पुरवली तर आम्ही नक्कीच एकशे बाराचा जो प्रतिसाद जो वेळ आहे तो आम्ही साधारण आठ मिनटांमध्ये त्या ठिकाणी पोहोचतो आणि यापूर्वीसुद्धा एकशे बारा क्रमांकावर खूप चांगल्या चांगल्या माती नागरिकांनी पुरवले आहेत अवैध अवैधंद्याच्याच नाही आपण कोणत्याही आपत्कालीन प्रसिद्ध असाल रात्रीच्या वेळी अपरात्री वेळी आपण कोणत्या संकटात असाल तर त्या संकटाचा सामना करण्यासाठी पोलिसांची मदत हवी असेल तर कृपया आपण एकशे बारा क्रमांकाचा वापर करावा अवैधरित्या ज्या ज्या आपल्याला माहिती मिळतात किंवा जे अवैध अशी माहिती सुद्धा एकशे बारा आणि अशी माहिती नागरिकांचं आम्ही नाव गोपनीय ठेवणार आहोत त्याची कुठे उघड वाच्यता करणार नाही आणि जे जे आम्हाला माहिती दिली गोपनीयरित्या तर त्यांचं आम्ही स्वागत करतो आहोत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत कोणते कल्पना महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्टी या दिन कलमांतर्गत आम्ही कायदेशीर कारवाई करत हो। आहोत आणि गुटख्याची सुद्धा अन्न सुरक्षा अधिनियमानुसार आणि भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल करून कारवाई करत आहोत सर याची विल्हेवाट कशी लावली जाईल गुन्हा दाखल केल्यानंतर मान्य न्यायालयाच्या परवानगीने याच्यामध्ये आदेश पारित करून मान्य न्यायालयाच्या परवानगीने याची विल्हेवाट लावणार आहोत धन्यवाद येस